नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
माजी जीप सदस्य श्रीकांतदादा देशमुख यांची वाटंबरे येथे कॉर्नर सभा संपन्न. यावेळी श्रीकांतदादा देशमुख म्हणाले की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मताधिक्यावर शून्य टक्के सुद्धा परिणाम होणार नाही. तसेच बारामतीचा शिंगाड्या आणि अकलूजचे वाजंत्री जुनाच ताफा नव्या उमेदीचं आव्हान विरोधासाठी विरोध म्हणून कालबाह्य झालेली नाणी राजकारणात एकत्र आली तरी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मताधिक्यावर शून्य टक्के सुद्धा परिणाम होणार नाही. ते पुढे म्हणाले की
हा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला, परंतु त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सगळ्या जमीनदाराला सांगितलं हे प्रकार आपल्याला होऊ दिला तर आपल्या वाट्याचं पाणी तिकडे जाणार आहे. आणि त्यांनी डायरेक्ट त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं, जर या ठिकाणी सांगोला तालुक्याला एक बिसलरीची बाटली जर पाण्याची गेली तर रक्ताचे पाट वाहतील असं या तिसऱ्या पिढीने सांगितलं. मग मला सांगा, ज्याला शेजार धर्माची आठवण येत नाही, जे वैऱ्यासारखे मोहिते पाटलाची अवलाद तीन पिढी आपल्या संघ वागली आणि आज ती आपल्याला या ठिकाणी येऊन म्हणत्या लोकसभेचा मी उमेदवार आहे, सांगोला तालुक्याची मला सेवा करायची आहे. अरे या ठिकाणी तुला जर सेवा करायची असती, तुला आज्याला सेवा करायची, तुझ्या वडिलाला सेवा करायची असती, त्यावेळेलाच मन ओके करून म्हणलं असता सांगोला तालुक्याला या आधी दुष्काळी पाणी द्या आणि मग आमच्या तालुक्याला पाणी द्या. म्हणून या ठिकाणी मोहिते पाटलाला मत देचाल तर तुम्ही या ठिकाणी पुढल्या दहा पिढ्या तुमच्या खितपत पडतेल्या. म्हणून या ठिकाणी मला सगळ्या मतदारांना, माझ्या तरुण मित्रांना सांगायचं आहे, ही मोहिते पाटलाची अवलाद जर सावमुखच्या टेकाकडनं जर अलीकडे आली तर तुमचा आमचा उरला सुरला गळा दाबल्याशिवाय या अवलाद राहणार नाही. म्हणून या ठिकाणी उद्याच्या सात तारखेला मतदान करत असताना अरे ज्या मोहिते पाटलांना आपल्या पन्नास पिढ्या ऊसतोडीला घालवल्या, कधी सुद्धा सणसूद घरी या ठिकाणी दसरा दिवाळी केला नाही. अरे तट्ट्याच्या घरात राहायची, तीन दगडाच्या चुलीवर बाजरीच्या भाकरी करायच्या, त्याच तव्यात काळा दहा कांदा करून या ठिकाणी पोटाच्या भुकेला खायचं, त्या ठिकाणी बागायतदारांनी गोडधोड घालायचं, त्यांच्या पोरांनी फटाके उडवायच्या, आमच्या या ठिकाणी ऊसतोडीच्या पोरांनी ऊसाचा पाला सळसळ करायला ह्याचा आवाज ऐकायचा. अरे किती दिवस तुम्ही अजून ऐकणार आहे? म्हणून या ठिकाणी तुम्हाला मला सांगायचं आहे, उद्याच्या सात तारखेला तुम्ही चूक करू नका. जे ऊसतोडीची पोरं जी शिकायला चांगली होती, डोक्याला हुशार होती, त्यांच्या शाळा बुडल्या, त्यामुळे मास्तरांना त्यांना शाळेत घेतलं नाही. परत आणखी दुसऱ्या वर्षी ती शाळेला सोडून परत ऊसतोडीला गेली. बघता बघता मोठी झाली, आई म्हणायला लागली धगोरडाच्या धगोरडा झालाय, तुला कुठेवर घालावं म्हणून त्यांना रागा वैतागानं पिशवी भरायची या ठिकाणी एक शर्ट पिशवीत घालून एक दिवसाची भाकरी घेऊन मुंबईची वाट धरली आणि माथाडी कामगार म्हणून मुंबईला तिथं गोदी कामगार म्हणून लोक राबायला लागली. ज्याला माथाडी कामगार म्हणून काम करायला वजी उचलाय जमत नव्हतं त्यानं गोव्याच्या खाली छेरे कांदायची वाट धरली. ज्याला गोव्याच्या छेरे कांदायची वाट जमत नव्हती त्यानं लाईनवर ड्रायव्हर म्हणून जायची वाट धरली. अशा पद्धतीनं तीन विभागात आपला तालुका विभागला गेला आणि याला केवळ आणि केवळ मोहिते पाटील कारणीभूत आहेत. म्हणून अशा अवलादीपासून सावध राहा. या ठिकाणी आपल्याला आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी हवा असेल तर रणजित सिंह निंबाळकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून या ठिकाणी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. या ठिकाणी आता यांचा घडा भरलेला आहे. अरे आर्या मोर्याच्या काळापासून, रामायण महाभारतापासून, आजच्या मध्ययुगापासून कलियुगापर्यंत बघा, काळ कुणासाठी तरी कुणाचा जन्म घालत असतो. महाभारतामध्ये बघा कंसासाठी श्रीकृष्णाचा जन्म झाला. रामायणामध्ये बघा रावणासाठी प्रभू रामचंद्राचा जन्म झाला. अलीकडच्या ऐतिहासिक काळामध्ये बघा मोगलांसाठी नाही, मोगली अत्याचार अन्यायाविरुद्ध शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्याच्याही अलीकडचा काळ बघा, गाव कुसाबाहेर कितपत पडलेल्या माझ्या दलित बांधवासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. तुम्हाला माहिती आहे, आपल्या सगळ्या महिला भगिनी, आपल्या जर आजची पिढी बघितली, चूल आणि मूल अशा पद्धतीचा या ठिकाणी त्यांचा संपर्क होता. महिलांनी शिकायचं नाही अशा पद्धतीचा अलिखित करार असल्यासारखी या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये परिस्थिती होती. परंतु महिला शिक्षणाची कवाड खुली करण्यासाठी फुले दापंत्याचा जन्म झाला. आणि आज या ठिकाणी शेजार धर्म या ठिकाणी आपला न पाळलेल्या, या ठिकाणी आपल्या संघ वैर्यासारखं राहिलेल्या या मोहिते पाटलाचा आणि बारामतीच्या शरद पवाराचा या ठिकाणी नायनाट करण्यासाठी किंवा त्यांना औषधाला सुद्धा ठेवण्यास न ठेवण्यासाठी या भागाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा जन्म झालाय. म्हणून उद्या सगळ्यांना मला एक विनंती करायची आहे, उद्याची सात तारीख मोहिते पाटील औषधाला सुद्धा राहणार नाही. ही फार मोठी संधी तुमच्या आमच्याकडे चालून आलेली आहे. या अवलादीनं आपल्या गेल्या पंचवीस तीस पिढ्या बर्बाद केल्या, म्हणून आज आपण हे दिवस बघतोय. आणि या दिवसाला उत्तर म्हणून या राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ठरवलं घर तिथं शौचालय द्यायचं. देशातल्या प्रत्येक कुटुंबाला शौचालय.
देण्याचा, अनुदान देण्याचा निर्णय या देशाच्या पंतप्रधानांनी घेतला. स्वच्छतेचं महत्व या देशाला गावागावात, वाड्या वस्त्यावर, या ठिकाणी गावागावात कळायला लागलं. गावाच्या गावात निर्मळ झाली. नंतर लगेच त्यांनी जनधन अकाउंटची योजना त्या ठिकाणी सुरू केली. त्यांना उघड्या डोळ्यांना दिसत होतं, या देशातल्या लाभार्थीला जे अनुदान मिळत आहे त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार होतोय. दिल्लीतनं निघालेले शंभर रुपये या ठिकाणी चाळीस रुपये सुद्धा लाभार्थीच्या हातावर नीट पोचत नाही. त्याच्या खात्यावर थेट रक्कम गेली पाहिजे, हा उद्देश या देशाच्या पंतप्रधानांना होता. आणि कोट्यवधी जनतेने या ठिकाणी जनधन अकाउंट खोललं आज सगळ्याला. आज आपण पाहतोय ज्याच्या त्याच्या खात्यावर एक क्लिक केलं का त्या ठिकाणी अनुदान येऊन पडायला लागलेलं आहे. एवढ्यावर या देशाचे पंतप्रधान थांबले नाहीत. देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या देशातल्या महिला भगिनी सशक्त राहिल्या पाहिजेत, हा मातृवृक्ष आहे, यापासून होणारी पिढी उद्याच्या देशाचं भविष्य आहे. म्हणून या ठिकाणी महिला चुलीवर स्वयंपाक करत होत्या. झाडीतोडीचं मोठं प्रमाण वाढलं, जंगलाच्या जंगल नष्ट व्हायला लागली, निसर्गाचा समतोल बिघडायला लागला. मग त्यांनी ठरवलं की या ठिकाणी धूरमुक्त आणि चूलमुक्त देश करायचा, कारण या देशातल्या महिलांना धुरामुळाखाली अंधत्व येत होतं, श्वसनाचे आजार होत होते, होणारी उपजत पिढी रोगट जन्माला येत होती आणि हेच नेमकं या देशाच्या पंतप्रधानांना थांबवायचं होतं. म्हणून त्या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजना नावाची मोफत गॅस देण्याची महिलांना योजना सुरू केली आणि देशातल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलायला लागलं. अशा पद्धतीची उज्ज्वला गॅस योजना या देशातल्या प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा मिळाला पाहिजे या भावनेतल्या या मूलभूत गरजा आपण भागवल्या पाहिजेत. म्हणून या देशाच्या पंतप्रधानांनी प्रत्येक कुटुंबाला, गोरगरिबांना रेशन मोफत देण्याचा निर्णय घेतला. आता ही निवडणुकीमध्ये जाहीरनामा काढलेला आहे, पुढल्या पाच वर्षासाठी सुद्धा रेशन मोफत देण्याचा निर्णय या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी या देशातला अल्पभूधारक शेतकरी पिचून गेला होता, आत्महत्या करत होता. चार दोन एकर शेती असायची, त्याला पाळी पेरणीला पैसे नसायचं, बी बियाणाला पैसे नसायचा, शेवटच्या टप्प्याला पैसे नसायचा, सावकाराच्या दारात जायचं, त्या ठिकाणी व्याजानं पैसे घ्यायचं, ते व्याज नाही भरल्यावर त्याला तगादा लावल्यावर आत्महत्या करायच्या. अशा.
पद्धतीचं सत्र आपल्या देशामध्ये चालू होतं आणि नेमकं ह्या देशाच्या पंतप्रधानाने हे घेरलं, ते सुद्धा एक छोट्या शेतकरी कुटुंबातला या ठिकाणी व्यक्ती असल्यामुळे त्यांनी ठरवलं या अल्पभूधारक शेतकऱ्याला पण काहीतरी केलं पाहिजे. त्यांच्या डोक्यामध्ये अतिशय चांगली कल्पना आली, या माझ्या जर लोकांना बुडत्याला काडीचा आधार दिला तर माझा शेतकरी आत्महत्या करणार नाही, निश्चितपणाने आनंदी जगेल अशी त्यांना आशा होती. म्हणून त्यांनीच पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट जमा करण्याचा निर्णय घेणारा इतिहासातील पहिला आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे. हे सहा हजार देऊन काय करणार आहे, त्याचं काय होणार आहे, अशा पद्धतीचे विरोधी पक्ष टीका करायला लागले. अरे सत्तर वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, सहा रुपयाचा कुठं बिस्किटचा पुडा सुद्धा तुम्ही अल्पभूधारक शेतकऱ्याच्या हातात द्यायची दानत तुमची झाली नाही. परंतु विरोधासाठी विरोध करायचा म्हणून टीका सुरू केली आणि या टीकेला खऱ्या अर्थानं उत्तर दिलं आणि सांगितलं माझ्या देशाच्या पंतप्रधानाने, अरे ज्याला अडचण येते त्याला त्या सहा हजाराची किंमत कळते. ज्या वेळेला पेरणी पाळी सुरू होते त्यावेळेला त्या शेतकऱ्याला अडचण होते, त्यावेळेला मी दोन हजार देतोय. ज्या वेळेला शेतकऱ्याला खत आणि खुरपणीची अडचण येते त्यावेळेला मी त्यांना दोन हजार रुपये देतोय, ती त्यांची अडचण संपते. अरे ज्या वेळेला त्याची काढणी मोडणी सुरू होते त्यावेळेला मी त्यांना दोन हजाराचा हातभार लावतोय. अशा पद्धतीनं सहा हजार रुपये कशा टप्प्या टप्प्यानं दिलं हे डोकं आपल्या फक्त नरेंद्र मोदी साहेबांचं आहे. विना तारण विना जामीन देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आज कोट्यावधी युवकांनी आणि महिलांनी ती कर्ज घेतली. आज त्यांच्या हाताखाली चार चार पाच पाच पोरं कामाला लागली. या देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं, अरे नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे बना, हे ध्येय देशाच्या पंतप्रधानांचं होतं. म्हणून या ठिकाणी करोडो युवक युवती आणि महिलांना या ठिकाणी आता रोजगार मिळायला लागलेला आहे. आणि ह्या योजनेचा आता वीस लाखापर्यंत आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी वचननाम्यामध्ये लिहिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी अशा एक ना अनेक दीडशे योजना आहेत. जर मी सांगायला लागलो तर आजचा दिवस सोडून उद्याची रात्र पुरणार नाही, एवढ्या मोठ्या योजना या देशाच्या पंतप्रधानांनी या ठिकाणी आपल्या देशाला गोरगरिबांना लाभार्थ्यांना दिलेल्या आहेत. या ठिकाणी जर आपला गोरगरीब घराण्यातला एखादा आजारी पडला, ऑपरेशन करायला नडला तर त्याला सुद्धा त्या ठिकाणी दवाखान्याच्या रूपानं कार्ड काढून त्याला त्या ठिकाणी पाच लाखापर्यंत कुठलंही ऑपरेशन असू द्या त्या ठिकाणी मदत करण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं आहे.